जाधव, गाव रातोळी. बाई पंढरीची वाट कशान गये रुळली, कशान गये रुळली, नऊ लाख ग दिंडी गेली. बाई पंढरीची वाट कशान ग ओली झाली, विठ्ठलाची गजना न्हाली, केस वाळवीत ग गेली. बाई पंढरपुरामधी कशाचा ग गलगला, विठ्ठलाच्या ग पायरीला नामदेव गजल मला. बाई पंढर ग पुरात कश बाई चंद्र बाई चंद्रभागे ग खळ खळ वाट वाजविते कशी ग, विठ्ठल ग मजा सखा बसले त ग पाठावरी. रुखमिना ग हे रुसली बसली ग हे दरोजाच्या कोणी, विठ्ठल धरले हानवटी जत्रा आली ग दोघासटी. बाई पंढरपुरामधी जत्रा आली ग दोघासटी. नको चंद्रभागे ग मधी न्हानी, जाते तुळशीला ग पाणी, विठ्ठलाची ग रुखमिना बाई विठ्ठलाला ग मनी, जाते तुळशीला पाणी, नको चंद्र ग भागे न्हानी.